नमस्कार, Aapala Dhule News बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पाहू आजचे बातमीपत्र. Nashik Merchant Mercantile Cooperative Bank Limited नाशिकची शाखा धुळ्यात होती. तीच शाखा आज दिनांक 23/3 पासून खोल गल्ली स्पाइस स्ट्रीट रेस्टॉरंट ग्राउंड फ्लोअरला स्थलांतरित करण्यात आली. नामको बँकेचे सर्व सभासद ग्राहक यांनी वरील पत्त्यावर बँकेशी व्यवहार करावे. स्थलांतरण निमित्त या शाखेत सत्यनारायणची महापूजा करून आजपासून शाखेची सुरुवात करण्यात आली आहे. या बँकेची स्थापना 1959 या वर्षी झाली. बँकेचे व ग्राहकांचे चांगले समन्वय असल्याने ग्राहकांना नवीन टेक्नॉलॉजीनुसार सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. गोल्ड लोनचे व्याजदर फक्त 9.5% असून इतर लोनही त्वरित दिले जाते. फ्लॅट बांधकामासाठी, गृहकर्ज योजनासाठी बिना जामीनदारसह कर्ज दिले जाते. दुचाकी लोन, फोर व्हीलर लोन यासाठी त्वरित कर्ज दिले जाते. त्याचबरोबर सुरक्षित लॉकर अशा विविध सुविधा नामको बँकेत उपलब्ध आहे. स्थलांतर कार्यक्रमाच्या वेळी चेअरमन हेमंत धात्रक, व्हाईस चेअरमन प्रकाश दायमा, जनसंपर्क संचालक शोभा छाजेड, संचालक अविनाश गोटी, प्रफुल्ल संचेती, नरेंद्र पवार, संतोष दाडीवाल, भानुदास चौधरी, रजनी जातेगावकर तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी विश्राम दीक्षित, ग्राहक सेवा समिती सदस्य सुनील काका महाले, रुणाल हेमंत सूर्यवंशी उर्फ पिंटू सेठ, निलेश सुराणा आदी संचालक मंडळासह माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, महापौर प्रदीप करपे, सतीश तात्या महाले, राजेंद्र भावसार, विनोद काका मोरणकर, पदाधिकारी, कर्मचारी, बँकेचे सभासद, खातेदार, ग्राहक वर्ग या स्थलांतर कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित होते.
मी हेमंत धात्रक, अध्यक्ष, नामको बँक. कोऑपरेटिव्ह बँकेच्या धुळे शाखेचा आज स्थलांतर सोहळा पार पडला. 10 वर्षापूर्वी धुळे येथे नाशिक मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेची शाखेची सुरुवात त्यावेळेसचे आमचे माननीय अध्यक्ष हुकुमचंदजी बागमार यांच्या शुभ हस्ते आम्ही केलं होतं. 10 वर्षाच्या प्रवासानंतर आज शाखा ही बांबू गल्लीमध्ये फुलबाजारामध्ये मुख्य बाजारपेठेत मर्चंट बँकेने शिफ्ट केलेली आहे. नक्कीच मागच्या 10 वर्षांमध्ये धुळ्याच्या व्यापाऱ्यांना, ग्राहकांना चांगली सेवा देण्याचा प्रयत्न बँकेच्या माध्यमातून झाला आहे. या पुढील काळातसुद्धा जे स्पर्धेचं युग आहे, डिजिटलचं युग आहे, या युगामध्ये चांगली चांगली सेवा धुळेकरांना देण्याकरता शाखा अतिशय प्रशस्त आणि आधुनिक तंत्रज्ञानाने युक्त अशी शाखा आपण सुरू केलेली आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व धुळ्यातल्या व्यापाऱ्यांना, सभासदांना, हितचिंतकांना आवाहन करतो की बँकेच्या माध्यमातून आपल्या व्यापाराच्या वृद्धी होण्यासाठी आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा. नामको बँकेने नवीन नवीन योजना जाहीर केलेल्या आहे. शाखेला जर का आपण संपर्क केला तर शाखाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्याची माहिती आपल्याला दिली जाईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्याजदरामध्ये मोठी कपात या स्पर्धेच्या युगामध्ये बँकेने केलेली आहे आणि अतिशय तत्पर अशी सेवा देण्याचं नामको बँकेच्या माध्यमातून मागच्या काळामध्ये काम झालेलं आहे. आपण या माध्यमातून जास्तीत जास्त ग्राहकांनी नामको बँकेच्या धुळे शाखेमध्ये आपला व्यापारासाठी यावं ही मी बँकेच्या वतीने अध्यक्ष म्हणून आवाहन करतो.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.